नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे सापकर आजींनी दिलेली कारल्याची सिक्रेट रेसिपी, तेही संपूर्ण मोजमापासह. तर मित्रांनो, सापकर आजींनी दिलेली रेसिपी आज आपण करणार आहे. मित्रांनो, रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. मित्रांनो, ही आपल्याला सापकर आजीने त्यांच्या शेतातली आहे ना ही कारली दिलेली आहे. ही कारली वजनी प्रमाण बघितलं ना तर एक अर्धा किलो आहेत. तर अर्धा किलोसाठी लागणार आहे ना, त्यांनी मला एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे किती घ्यायचं आहे. तर आता आपण काय करणार आहे, किती साहित्य आणि काय साहित्य लागणार ते बघून घ्या. तर पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत मित्रांनो. अर्धा किलो कारल्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम शेंगदाणे लागणार आहेत. हे आपल्याला भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक चमचा ना अख्खं धनं लागणार आहे, एक चमचा आपल्याला बडीशेप लागणार आहे, एक चमचा आपल्याला ना जिरं लागणार आहे अख्खे. त्याचबरोबर आहे ना अर्धा चमचा आपल्याला हळद लागणार आहे आणि साधारण 2 चमचा तीळ लागणार आहे. 20 ते 25 आहे ना आपल्याला लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत. हा आपला कोल्हापुरी घाटी मसाला आहे, हा 4 चमचे आहे. आणि आपल्याला गूळ आणि चिंचेचा कोळ आहे, हा आपल्याला 2 स्टेपमध्ये लागणार आहे, ते आपण व्हिडिओमध्ये बघूच. त्याचप्रमाणे आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे आणि 2 चमचे तेल लागणार आहे. तर एवढ्या साहित्यामध्ये ना एकदम भारी अशी सापकर आजींची आपण रेसिपी बघूया कशी करायची ते. आता मित्रांनो, आता काय करायचं आहे, आपल्याला कारले ना पहिल्यांदा चिरून घ्यायचे आहेत. तर मसाला भरण्यासाठी योग्य पद्धतीने चिरल्यानंतर ना मसाला चांगल्या पद्धतीने भरता येतो. तर आधी काय करायचे, कारले चिरताना ना असे मोठे मोठे खवले असतात ना, ते असं साल काढायच्या जे आपलं हा असतं त्याने असं काढून घ्यायचे आहेत सगळे. जास्त घासून काढायचं नाही, हलकं हलकं वरचं वरचं काढायचं. दोन्ही शेंडे आधी कट करून घ्यायचे असे. आणि त्यानंतर काय करायचंय, असं मध्ये कट लावायचं. असं आहे ना मधनं असं चिरून घ्यायचंय. चिरल्यानंतर काय करायचं मित्रांनो, असं थोडं हाताच्या साहाय्याने असं फाकवायचंय आणि ह्याच्यामध्ये जे बिया वगैरे दिसतात ना, ह्या बियामुळे असं आपलं कारलं थोडं कडू लागू शकतं. तर आपण चमच्याच्या साहाय्याने ना हे असं सगळं काढून घ्यायचं मित्रांनो. पाहू शकतो मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे वरचे सालटे आणि ह्याच्या आतमधले सगळे बिया काढून आहे ना असं आपण मसाला भरण्यासाठी चीर करून घेतलेले आहे. पाहू शकता सगळ्यांचं आपण करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळ्यांना शिजवायचं आहे. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. तर हे पाण्यामध्ये आपण आता टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर काय करायचं मित्रांनो, याचा तर आपल्याला कारल्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी ना ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आहे ना मीठ टाकून घेऊ. त्याचप्रमाणे ना ह्याच्यामध्ये ना हळद पण टाकून घेऊ. हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये ना थोडंसं आपण असं थोडंसं हलवून घ्यायचंय. सगळं मिठाचं आणि हळदीचं पाणी आतमध्ये गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे ना त्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी आपण आहे ना आपण चिंचेचा आणि गुळाचा कोळ केलेला आहे. तर आपण साधारण ना 2 चमचे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे असंच आपण आहे ना उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर आपण साधारण ना एक 60 ते 70% आपण शिजलं एवढंच आपल्याला हे शिजवायचं आहे. तर आता आपण हे गॅसवर ठेवूया. तर मित्रांनो, आता आपण काय केलंय, आपण हे हळदी आणि मीठ आणि चिंचेच्या पाण्यामध्ये ना आपण हे कारले शिजून घेतोय. तर त्याचे दोन फायदे होतात मित्रांनो. एक तर याचा ना कडवटपणा कमी होतो आणि दुसरा म्हणजे आंबट आणि मिठाच्या पाण्यामुळे आणि हळदीच्या पाण्यामुळे ना ह्या कारल्याला ना खूप भारी टेस्ट येते मित्रांनो. तर आपल्याला ना हे 70% फक्त शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण 5 मिनिटांमध्ये ना हे उकळत्या पाण्यामध्ये हे शिजून जाईल. तर शिजल्यानंतर आपण पुढची रेसिपी बघू. मित्रांनो, पाहू शकता आपले ना कारले 70% शिजलेले आहेत. आता आपण काय करूया, हे पाण्यातून हे बाहेर काढून घेऊया. तर आपल्याला ना हे सगळे शिजलेले आहेत ना कारले, असे पाण्यातून थोडेसे निथळून घ्यायचे आहेत. म्हणजे यातलं पाण्याचं प्रमाण आहे ना आतमधलं पूर्णपणे निघून जाईल आणि मसाला लावताना आपल्याला त्रास होणार नाही मित्रांनो. तर आपण सगळे कारले काढून घेऊ. पाहू शकतो मित्रांनो, आपले कारले शिजले आहेत 70% साधारण. आता हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहेत. मग याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तर याच्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया. तर त्यासाठी काय काय तयारी करायची ते पण एकदा बघून घेऊ. भरल्या कारल्यासाठी लागणारा मसाला बनवायचा आहे. तर सर्वप्रथम आपण आहे ना हा शेंगदाणे आपण आहे ना परतून घेतलेले आहेत, हे 200 ग्रॅम आहेत. त्याचबरोबर आपण हे अख्खे धने ते 1 चमचे, त्याचबरोबर ही बडीशेप आहे हे 1 चमचे आहे. त्यानंतर हे जिरे आहेत हे पण 1 चमचे आहेत. त्याचबरोबर आहे ना हे लसणाच्या पाकळ्या आहेत, हे साधारण 10 ते 15 आहेत. त्याचबरोबर मित्रांनो आपला आहे ना कोल्हापुरी घाटी मसाला आहे, हा 4 चमचा हे पण टाकून घेऊ. आणि मित्रांनो आपल्याला तिळे आहेत ना हे मिक्सरमध्ये बारीक करायचे नाही आहेत, हे नंतरून आपल्याला ना थोडे साबूत म्हणजे अख्खे अख्खे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर हा चिंचाचा कोळ आहे ना हा मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला मिक्स करायचा आहे. तर आता आपण आहे ना मिक्सरमध्ये हे बारीक करून घेऊ. मित्रांनो अशा प्रकारे ना मिक्सरमध्ये आपण आहे ना याचा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. तर बाकीचे घटक आपल्याला मिक्स करण्यासाठी ना आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपला आहे ना या मसाल्यामध्ये आपण आहे ना या अख्खे तिळे 2 चमचे हे मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर आहे ना चवीपुरतं आता मीठ टाकायचं मित्रांनो, तुमच्या अंदाजाने टाकायचं. त्याचबरोबर तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडी हळद पण टाकू शकता. त्याचबरोबर आपण काय करायचं आहे, हा चिंचेचा कोळ आहे थोडा थोडा टाकत मिक्स करायचा आपल्याला. ते टाकल्यानंतर ना थोडंसं चमच्याच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घेऊ. मित्रांनो आपण आहे ना चिंच आणि गुळाचं पाणी आहे ना या मसाल्यामध्ये ॲड केलं आहे, त्यामुळे आपल्या ना भरली कारली किंवा मसाले कारली म्हणू खायला अतिशय चटपटीत अशी लागतात मित्रांनो. तर ते खाल्ल्यानंतर कडवटपणा आपण आहे ना विसरून जायचा मित्रांनो की कारले कडू असतात म्हणून. तर आता काय करूया, चांगल्या प्रकारे आता मिक्स झालेलं आहे. तर आपले मगाशी शिजवलेले कारले पण थंड झाले असतील.
तर आता हा सगळा मसाला त्याच्यामध्ये आपण फिल करून आपल्याला आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कारले पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि आपला आहे ना फिल करायचा मसाला पण रेडी झालेला आहे. हे मसाल्याची रेसिपी ना आपल्या सापकर आजींनी दिली होती, तर त्यांनी आपल्याला जी रेसिपी दिली ना ती मला खूप आवडली होती. त्या दिवशी मी त्यांच्याकडे जेवलो होतो, तर मी थोडा आग्रह करून मी त्यांच्याकडून ती रेसिपी घेतली होती. तर आता काय करायचं आहे, या त्याच्यामध्ये आपण असला मसाला फिल करून घ्यायचा आहे, थोडा हाताच्या साहाय्याने प्रेस करायचा आहे. तर अशा प्रकारे ना प्रेस करायचं आहे आणि ठेवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ना सगळे आपण कारल्यांचे ना मसाले भरून घेऊ आणि पुढची रेसिपी बघू. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ना सर्व कारल्यामध्ये ना मसाला भरून घेतलेला आहे. तर पाहता क्षणीच आहे ना तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. तर अजून आपली रेसिपी पूर्ण झालेली नाही मित्रांनो. तर आता आपल्याला हे तेलामध्ये छान परतायचं आहे. 70% आपण पाण्यामध्ये शिजवलं होतं, तर राहिले 30% आपण तेलामध्ये ना थोडं वापरून घ्यायचं आहे. तर ह्या क्षणाला पण हा मसाला आता खाल्ला ना तर अतिशय चटपटीत लागतोय, तोंडाला खूप पाणी सुटले. आणि आता रेसिपी करताना पण मला सापकर आजींची खूप आठवण येत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची रेसिपी मी याच्या आधी कधीच खाल्ली नव्हती, तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, अतिशय खूप चांगली आहे रेसिपी ना. ज्यांना कडू आवडत नाही किंवा कारला आवडत नाही त्यांना दिले तर कारले ते खूप आवडीने खातील मित्रांनो. तर आता काय करूया आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर मित्रांनो, आपल्या सापकर आजींचे ना भरलेले कारले आता आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपले भरलेले कारले रेडी आहेत. तर आपण तवा पण छान तापलेला आहे. तर आता 2 चमचे आपण तेल घ्यायचं आहे. आपल्याला आपण थोडं हिंग टाकून घेऊ. हिंग टाकल्यानंतर ना आपले जे आहे ना आपण मसाला फिल केलेले आहेत ते सोडून देऊ यामध्ये. आपण सगळे ना आपले आता भरलेले कारले याच्यामध्ये ना हलक्या हलक्या हाताने असे तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे आहेत मित्रांनो. मसाला बाहेर येणार नाही याची थोडी काळजी घ्यायची आहे. थोडाफार आला तर चालेल, पण सगळा नाही निघला पाहिजे. साधारण 2 ते 3 मिनिटे ना असं हलक्या हलक्या हाताने आपण हलवून सगळ्या बाजूने तेल लागेल असं आपण हलवून घ्यायचंय. आपण एकदा ना पाण्यामध्ये शिजवताना कारला शिजवताना मीठ टाकलं होतं, एकदा मसाल्यामध्ये टाकलं होतं. तर आता ना परत ना हलकंसं थोडंसं मीठ टाकायचंय. हे मीठ टाकल्यामुळे काय होतं की आपले कारले ना जे 30% राहिलेत ते लवकर शिजून जातील. तर मिठाचं प्रमाण योग्य असणे खूप गरजेचं आहे. आपण 3दा मीठ टाकणार आहे, तर अंदाज घेतच मीठ टाकायचं. तर मित्रांनो, आपले कारले ना चांगले आता फ्राय झालेले आहेत. आता आपण याला झाकण लावून वाफलत ठेवायचं आहे. तर एकदा आपण याला व्यवस्थित सेट करून ठेवूया आणि वाफलत ठेवूया झाकण लावून. वापरण्यासाठी ना आपण आहे ना कारले व्यवस्थित सेट करून ठेवलेले आहेत. तर आता आपण झाकण लावून साधारण 5 मिनिटं वापरून घेऊ.
आता वापलं ठेवून आपण 5 मिनिटं झालेले आहेत. आता छान वापरले असतील तर आता आपण उघडून बघूया. पाहू शकतो मित्रांनो, किती छान टेक्स्चर आलेलं आहे आपल्या भरल्या कारल्याला आणि सुगंधही खूप चांगला दरवळत आहे. तर आता आपण काय करूया, सर्व करून घेऊया आणि टेस्ट रिव्ह्यू पण घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपण कारले आता ताटाला सर्व करून घेतलेले. आता आपण याचा टेस्ट रिव्ह्यू घ्यायचा आहे. तर भाकरी आहे, वरण आहे आणि भरले कारले आहेत आणि कांदा आणि भात आहे. तर आता आपण काय करूया, आपण ह्या मसाले कारल्याची थोडी टेस्ट घेऊया. तर थोडंसं तोडूया आणि मसाल्यावर थोडंसं लावून थोडंसं आपण असंच खाऊन बघूया. एक नंबर लागते मित्रांनो. मी कारलं खाते असं वाटतच नाहीये. कारल्याचा कडूपणा कुठं निघून गेलेला आहे काही कळतच नाही मित्रांनो. तर मी त्या सापकर आजींकडे जे कारलं खाल्लं होतं ना, तेवढं थोडाच तोल झालेलं नाही, कारण की त्यांनी चुलीवर केलं, आपण गॅसवर केलेलं आहे मित्रांनो. तरी पण रेसिपी खूप छान झालेली आहे मित्रांनो. तर सापकर आजींनी आपल्याला रेसिपी दिल्याबद्दल आपण त्यांचा धन्यवाद म्हणूया. आणि आता आपण काय करूया, भाकरीवर खाऊन बघूया. आपण भाकरी घेतलेली आहे, थोडंसं कारलं तोडून घेऊया, थोडं मसाला पण घेऊया आणि खाऊन बघूया. एक नंबर मित्रांनो.